नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज तरडोली येथे भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur पळाला आणि आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur सोबत पळाला बैजा. मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि बैजा जेव्हा सेमी पळून आले आणि सप्तमी केसरी bakasur जेव्हा आजच्या तरडोली मैदानामध्ये फायनलला पात्र झाला ना, तेव्हा नक्की समालोचक काय बोलले आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया. तर चला या मग.
सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावडे पाटील, अभित तावडे पाटील मोरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकीकरांचा गेल्या वर्षीचा याच मैदानातील एक नंबरचा मानकरी बैजा पळाला आणि त्यांच्यासोबत नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा bakasur पळाला. सबसे कातील bakasur Patil. सुंदर गाडी पळवली बबलू चाचानं. गाडी फायनल साठी पात्र.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं, आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur तरडोली मैदानामध्ये जेव्हा फायनलला पात्र झाला तेव्हा नक्की समालोचक काय बोललेच, म्हणजेच सबसे कातील bakasur Patil बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला किंग मेकर म्हणजेच सप्तमी केसरी bakasur. मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा आणि आजच्या तरडोली मैदानासाठी bakasurला खूप साऱ्या शुभेच्छा. आज bakasurचा शंभर टक्के एकच नंबर होणार अशीच अपेक्षा करतो आणि धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा.